सोलापूर शहर मध्य विधानसभा क्षेत्रातील कालिका मंदिर परिसरात असलेल्या मतदान केंद्रावरती पोलीस आयुक्त एम राजकुमार स्वतः दाखल झाले. सोबतच डी सी पी कबाडे साहेब आणि क्यू आर टी पथक देखील दाखल झाले. या ठिकाणी अनेक मुलं हुल्लडबाजी करत गर्दी करत असल्याचं निदर्शनास येताच पोलीस आयुक्त आणि उपायुक्त हे दोघे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या मुलांना ताकीद देऊन येथून हाकलून लावले आहेत. तसेच पोलीस आयुक्त एम राजकुमार हे स्वतः या मतदान केंद्रावरती आढावा घेतला असून पहा त्या बाबतीतले सोलापूर D L E news analyse या चॅनलवर थेट दृश्य.